खोला खोला आजोबा, लवकर आला पाऊस. हा बा काय अरे बोला, लाजता हो काय? दादा लाजतोय काय? ए नवरदेव होत आहे पाठीमागे बसलाय. नमस्कार मित्रांनो, मी धीरज कदम, kokani dhiraj या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आज माझ्या मेवणे बंधूंची आज chaha pani आहे आणि त्यासाठी आम्ही चाललो आहे पालीला. आता थोड्या वेळाने आम्ही निघणार आहोत. एक टेम्पो ट्रॅव्हलर केलेले आहेत, सगळं कुटुंब परिवार आहे. कोकणातला chaha pani karykram हा कसा पारंपरिक पद्धतीने होतो तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून बघायला भेटेल. मित्रांनो, साडेआठ वाजले सकाळचे, थोड्या वेळाने आपण आता इथून निघणार आहोत. तर चला आजच्या या ब्लॉगला आपण सुरुवात करूया. चल चला आजोबा या. कोण कोण आहे? अरे बरीच मंडळी आहेत.
मग बाबांचा चला तुम्ही जावा पहिले.
दाब ते दाब. हा होय बसेल आजोबा. मी काय बसू? पाटी काय म्हणताय मामी? हा, अरे हा पण आहे काय? मी कुठे बसू?
जा ना पुढेच बघ, थोडं ब्लॉक काढतोय ना.
कुठे पुढे? हा थांब पुढे बसतो.
इथे बसा.
नाही ना, बस बस.
इथे थांबायचं त्या दुकानात.
काय म्हणता बंडू?
हा.
हा चाय पाणीला चाललो आमचे नवरदेव.
तुला बोललो पुढे जाऊन बस दोन मिनिटं तर नाही.
कशाला पुढे जाऊन कशाला बसू सांग मला. हा दादा लागतोय काय? ए नवरदेव होत आहे पाठीमागे बसलाय.
बंडू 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 हा बघा.
हे बघा माझा बंट बंडू. हा झूम मारतो थांब बंडूला जरा.
थांब बंडू.
हा
हा हा नवरदेव आहे.
हा
ए बंडू हाय कर.
हाय कर. हा
हे मामी बघा तोंड दाखवतच नाही कधी मागाशी.
हा मामी जरा इकडे बघा.
मामी, वेदिका मामी, अरे मागे ब- प्रेक्षक बघतायत तुला, इकडे मागे बघ.
हाय.
हा बोल.
चला तर मित्रांनो, आपण आता आलोय पालीला, फायनली उतरलो आहे. आणि पाऊस बघा, पाऊस येणार आहे आता. होय, पाऊस येणार ना आजोबा? हा, हे बघा आमच्या कुटुंबातले सगळ्यात मोठे आजोबा. हे पाऊस आला हे जोरात. आजोबा तुमची छत्री? हा चला, आमच्या आजोबांकडे छत्री आहे. हा, खोला खोला आजोबा लवकर, आला पाऊस. हा बा, टायमावरतीच आला पाऊस आला ना आजोबा. पाऊस जरा आराम देत नाही, टायमावरती येतो. खाली होते ना.
जवळ गेलं
पोरगीचे सगळे चुलते आले. हा, मामा मामा आले का रे? हा, मावश्या बिवश्या पोरीच्या आलेत काय सगळे? हा, पाहुणे कुणीकडले तुम्ही काय?
अरे बोला, लाजता हो काय?
आम्ही रुंडे आडेरातून आलो.
रुंदी आडवलं कशासाठी आलात काय?
होय, ते मुलगी आहे समजलं त्याच्यासाठी आलो. हा मुलगी चहा चहा पाण्यासाठी.
कोणाकडं कोणाकडं?
हा मांडवकर मांडवकर.
मग तुम्ही काय चहा पाण्याच्या तयारीत आलात काय?
हो हो.
ठीक आहे. तुमचे कोण पाहुणे मुळ मुलग्याचे पाहुणे मामा बिमा कोण आलेत?
मामा नाही.
मामा नाही
नाही, मामा आले लांब आहेत म्हणून.
आहेत ना?
हा मामा आहेत.
आले. बाकी कोण तुमचे सगळे पाहुणे आलेत?
होय, आमचे सर्व आहे.
अजून कोण येणार आहेत काय?
नाही नाही, कोण नाही.
म्हणजे कार्यक्रमाला सुरुवात करायची.
हो हो.
हो करायचं.
हा, मग मुलगी आता तुम्ही डायरेक्ट बघणार की पहिले अगोदर हे करणार?
चहा.
चहा घेऊन चालेल ना?
हा चालेल.
की आधी बघणार नाही नंतर चहा?
नाही नाही, चहा
बघा, अजून विचार करा.
नाही, डायरेक्ट घेऊन चहा.
हा.
पहिला पाणी.
कोणाचा वाजतोय फोन?
झालं झालं, परत परत रिप्ले रिप्ले. नाही, रिप्ले पाहिजे दादा, रिप्ले ना. रिप्ले पाहिजे. उभा राहून फोटो काढतो.
हा थांब, ये वांडू उभा राहा. ए इकडे बघ, ए ओम्या खाली बघ. हा पासिंग करा मामा.
हा पान नको दादा, पान सुपारी सोड मग. तुला नको आहे.
अभि हे घे बाबा, हे पण घे.
आता तुझा कार्यक्रम बाकी आहे. सो मित्रांनो, फायनली चहा पाण्याचा कार्यक्रम हा आटपलेला आहे आणि आता आम्ही निघालो डायरेक्ट रत्नागिरीला मावशीकडे. मावशीकडे जायचं गणपतीच्या पाया पडायला. आणि दादा वैतागलाय अक्षरशः. यायच्या टायमाला अडीच तास गेले आम्हाला आणि रस्ते इतके खराब होते ना, आणि आम्ही पाठच्या शेवटच्या सीटला बसलेलो. दनादन दनादन नुसते उडवत येईपर्यंत बॉडीचा खुळखुळा झाला. दादा वैतागला.
आम्ही गाड्या वाईवरून आलेले.
आमचा दुसरा नवरदेव बघा हा, हा
हा हा नवरदेव बघा.
दुसरा नवरदेव आमचा. चला आता सगळे निघतील. अरे आपण कशाने जायचं दादा? परत S टीनेच जायचंय.
S T S T S T. हे आतमधनं मार्गे जातात ना.
चला.
नाही बड्डू म्हणतात बघूया.
नाही ना, आम्ही दुसऱ्या एस टीने चाललोय रत्नागिरीला जायचं, रत्नागिरीला.
बड्डू म्हणतात आतून नेता नेता.
पासष्ट पन्नास जयगड हस्तमान्य दाखल होईल. तापी संघ जयगड पासष्ट पन्नास जयगड लता नमस्कार पासष्ट.
आता मी आलोय मावशीच्या घरी गणपती बाप्पाच्या पाया पडायला रत्नागिरीमध्ये. आणि मावशीच्या घरचा गणपती अनंत चतुर्थीपर्यंत असतो आणि हाती मूर्ती आहे, म्हणजे इको फ्रेंडली मातीची मूर्ती आहे आणि एकदम सुंदर अशी मूर्ती आहे. हे बघा.
छान एकदम सुंदर अशी मूर्ती बनवलेली आहे. डेकोरेशन पण काकाने एकदम छान केलंय. सो मित्रांनो, आता लगेच अडिवऱ्याला निघायचं पटकन, त्यामुळे आता पटकन जेवून आम्ही आता निघणार आहोत लगेच अडिवऱ्यात. मित्रांनो, फायनली मी घरी आलो आहे आणि सहा वाजताच मी घरी आलो. आता साडेसात वाजलेत. ॲक्च्युली पूर्ण दमून गेलेलो, कारण की पूर्ण वेळ गेला आज बाहेर. अ, पहिलं चहा पाण्याला गेलो, त्याच्यानंतर मग रत्नागिरीला मावशीकडे गेलो, तिकडनं मग आम्ही जेवण वगैरे आता घरी आलो आहे. मित्रांनो, chaha pani karykram सोहळा हा मस्त एकदम छान झाला, अतिउत्तम. आणि मी पहिल्यांदा अशा कार्यक्रमाला मी कोकणामध्ये उपस्थिती लावलेली. अ, ह्याच्या अगोदर मी कधी केलो नव्हतं असं चहा पाण्या सोहळ्याला. आणि कोकणातला असा पहिल्यांदा मी चहा पाणी सोहळा म्हणजे फ- प्रत्यक्षात मी बघितलं की इतकी माणसं असे असतात. पहिला मी फक्त व्हिडिओज बघायचो, पण आज पहिल्यांदा असं प्रत्यक्ष डोळ्यासमोर मी बघितलं आहे. सो मित्रांनो, खूप भारी वाटलं आणि तुम्हाला देखील हा chaha pani karykram सोहळा बघून चांगलंच वाटलं असेल. आणि मित्रांनो, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, कारण की लोकांपर्यंत आपल्या या कोकणातल्या परंपरा पोचल्या पाहिजेत आणि माहिती पडायला पाहिजेत. सो मित्रांनो, कोण आहे काय माहिती, ओळखीचा अंधारात दिसला नाही. सो मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपण आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा आणि बाय बाय.